मंडळी, TDS अनेक प्रकारच्या उत्पन्नावर कापला जातो. यामध्ये बँकेच्या ठेवींवर मिळणाऱ्या व्याजावरील TDS, फ्रीलान्सिंगच्या उत्पन्नावरील TDS, डिव्हिडंडच्या रकमेवरील TDS इत्यादींचा समावेश होतो. पण आज आपण बघणार आहोत पगारावरील TDS कपात करण्याचे नियम काय काय आहेत. म्हणजे तुम्ही नोकरी करत असाल तर तुम्हाला जो दर महिन्याला पगार मिळतो त्यावर एक प्रकारचा आगाऊ कर किंवा ॲडव्हान्स टॅक्स आकारला जातो. पण त्याआधी आपण बघूया TDS म्हणजे नेमकं काय असतं. TDS म्हणजे tax deduction at source. थोडक्यात तुम्हाला जे उत्पन्न मिळतं त्यावर आधी टॅक्स कापला जातो आणि मग तुमचं उत्पन्न तुम्हाला दिलं जातं. सामान्यपणे याच्याबरोबर उलट होतं, आपल्याला आधी उत्पन्न मिळतं आणि त्यावरील कर आपण नंतर भरतो. तेव्हा TDSच्या नियमाप्रमाणे आपल्याला नोकरीतून मिळणाऱ्या पगारावर सुद्धा आधी TDSची रक्कम वजा केली जाते आणि मग उर्वरित पगाराची रक्कम आपल्याला दिली जाते. मंडळी, कुठल्याही TDS कपातीसाठी काही नियम असतात. हे नियम आयकर विभागाकडून जारी केले जातात आणि त्याची अंमलबजावणी करणं ही तुमच्या कंपनीची म्हणजे जिथं तुम्ही काम करता त्या कंपनीची जबाबदारी असते. तेव्हा आता आपण बघूया पगारावरील TDS कपातीचे काही नियम. पहिला नियम आहे, जर तुमचं वार्षिक उत्पन्न करपात्र होत असेल, म्हणजे जुन्या करप्रणालीनुसार 5 लाखापेक्षा जास्त किंवा नवीन करप्रणालीनुसार 7 लाखांपेक्षा जास्त उत्पन्न होत असेल तर तुमच्या पगाराच्या रकमेतून TDS कपात केली जाते. या बाबतीत तुम्ही योग्य करप्रणाली निवडणं अतिशय आवश्यक आहे, अन्यथा तुमचा TDS नवीन करप्रणालीनुसार आपोआप कापला जाईल, कारण आता नवीन करप्रणाली डिफॉल्ट करप्रणाली करण्यात आली आहे. नंबर 2, पगारातून कपात करण्यासाठी TDSचा कोणताही निश्चित दर दिलेला नाही. पगारावरील TDS संबंधित आर्थिक वर्षासाठी असलेल्या आयकर स्लॅब दराच्या आधारे मोजला जातो. थोडक्यात तुमचं उत्पन्न करप्रणालीनुसार ज्या स्लॅबमध्ये येत असेल त्या स्लॅबच्या टक्केवारीनुसार TDS कपात केली जाते. नंबर 3, तुम्ही तुमच्या कंपनीला नवीन करप्रणाली निवडण्यासाठी सूचना केली असल्यास नवीन करप्रणालीचे टॅक्स स्लॅब आणि कर कपातीचे नियम वापरून तुमच्या TDSची आकडेमोड केली जाईल. याउलट जर तुम्ही तुमच्या कंपनीला जुनी करप्रणाली निवडण्यासाठी सूचना केली असेल तर जुन्या करप्रणालीचे टॅक्स स्लॅब आणि कर कपातीचे नियम वापरून तुमच्या TDSची आकडेमोड केली जाईल. नंबर 4, नवीन किंवा जुनी करप्रणाली निवडण्याआधी एक गोष्ट आपल्याला लक्षात ठेवावी लागेल की जर तुम्ही 80C, 80D किंवा आयकर नियमाप्रमाणे इतर ठिकाणी प्राप्तिकरात बचत होण्यासाठी गुंतवणूक केली असेल तर जुनी करप्रणाली तुमच्यासाठी योग्य ठरेल, कारण नवीन करप्रणाली निवडल्यास हे सर्व करकपातीचे लाभ तुम्हाला मिळत नाहीत. नियम 5, पगारावरील TDS दर महिन्याला म्हणजे दरमहा कापला जातो. कलम 192 नुसार कर्मचाऱ्याला पगार देताना कंपनीकडून पगारावर TDS कापून घेणं हे बंधनकारक असेल. त्यामुळे कर्मचाऱ्याला दर महिन्याला पगार मिळत असल्याने कंपनी दर महिन्याला पगारावर TDSची कपात करेल आणि जर एखादी कंपनी दर महिन्याला TDS कपात करण्यात अयशस्वी झाली तर ती कंपनी दंड आणि व्याज भरण्यास पात्र असेल.
TDS कपात करण्याआधी कंपनीकडून कर्मचाऱ्याच्या करपात्र रकमेची व्यवस्थित आकडेमोड केली जाणं अतिशय आवश्यक ठरेल, ज्यामध्ये वेगवेगळ्या सवलती आणि वजावटींचा समावेश आवश्यक असेल आणि त्यानंतर जी रक्कम उरेल त्यावर TDS कपात करता येऊ शकेल. म्हणजे थोडक्यात काय, तर आयकर विभागाकडून कराच्या रकमेत कपात करण्यासाठी अनेक प्रकारच्या सवलती दिल्या जातात, ज्या कर्मचाऱ्याला वेगवेगळ्या भत्त्यांच्या स्वरूपात दिल्या जातात. उदाहरणार्थ घर भाडे भत्ता, प्रवास भत्ता इत्यादी. तसंच अनेक वजावटीसुद्धा दिल्या आहेत. उदाहरणार्थ 80C अंतर्गत PF, PPF इत्यादीमध्ये गुंतवणूक, 80D अंतर्गत हेल्थ इन्शुरन्समध्ये गुंतवणूक. तर अशा सवलती आणि वजावटींच्या रकमा एकूण उत्पन्नातून वजा करून उर्वरित रकमेवर TDS कपात करता येईल. नंबर 7, इन्कम टॅक्स कायद्याच्या कलम 192 अंतर्गत पगारावरील TDSची कपात करणं अनिवार्य आहे. प्रत्येक कंपनी जी त्याच्या कर्मचाऱ्यांना पगार देते त्या उत्पन्नाची रक्कम मर्यादेपेक्षा जास्त असेल, म्हणजे नवीन करप्रणालीनुसार 7 लाखाहून जास्त आणि जुन्या करप्रणालीनुसार 5 लाखाहून जास्त उत्पन्न असेल तर त्या पगाराच्या रकमेवर TDS कपात करणं अनिवार्य आहे. आणि नियम 8, तुमच्या पगाराच्या रकमेवर कापलेला TDS तुम्हाला परत मिळू शकतो, मात्र त्यासाठी तुम्हाला आयकर विवरणपत्र म्हणजे इन्कम टॅक्स रिटर्न भरणं हे आवश्यक आहे. तसंच आयकर विवरणपत्र भरताना तुम्ही काही वजावटींचा उल्लेख केला आणि त्यामुळे तुमचं उत्पन्न करपात्र उत्पन्नाच्या मर्यादेपेक्षा कमी झालं तर तुम्हाला TDSची रक्कम परत मिळू शकते. तर मंडळी, हे होते पगाराच्या रकमेवर जी TDSची कपात केली जाते त्याचे काही नियम. मात्र तुम्ही जर वेगवेगळ्या सवलती आणि वजावटींचा नीट उपयोग केला तर तुमच्या उत्पन्नातून लाखो रुपयांचा कर तुम्ही वाचवू शकता, तसंच TDSची वजावटसुद्धा टाळू शकता. मात्र त्यासाठी तुम्हाला वर्षाच्या सुरुवातीला या सर्व गोष्टींचा तपशील तुमच्या कंपनीला द्यावा लागेल, म्हणजे तुमची कंपनी योग्य प्रकारे तुमच्या उत्पन्नावरील कराचे आकडेमोड करेल आणि योग्य TDS कपात करेल. आणि त्यासाठी तुम्हाला 80C अंतर्गत येणाऱ्या योजना, हेल्थ इन्शुरन्स किंवा अशा अनेक प्रकारच्या योजनांमध्ये गुंतवणूक करावी लागेल. इथं अजून एक गोष्ट लक्षात ठेवावी लागेल की 80C, 80D, 80GG, 80TTA अशा कलमांतर्गत मिळणाऱ्या वजावटी फक्त जुन्या करप्रणालीची निवड केल्यास मिळतात, मात्र नवीन करप्रणालीची निवड केल्यास यातील बऱ्याचशा वजावटी आपल्याला मिळत नाही. त्यामुळे करप्रणालीची निवड करताना एक साधी गोष्ट विचारात घ्या की जर तुम्ही करात वजावट मिळवून देणाऱ्या वेगवेगळ्या योजनांमध्ये आधीच गुंतवणूक केली असेल तर तुम्ही जुनी करप्रणाली निवडणं योग्य ठरेल आणि जर तुम्ही अशा कुठल्याही योजनांमध्ये गुंतवणूक केली नसेल तर नवीन करप्रणाली तुम्ही निवडू शकता. मात्र हा सुद्धा एक ढोबळमानाने विचार झाला, कारण अजून तरी अनेकांना जुनी करप्रणालीच प्राप्तिकरात जास्त रकमेची सवलत मिळवून देते. त्यामुळे अनेक जण अजूनही वेगवेगळ्या योजनांमध्ये गुंतवणूक करतात ज्या त्यांना प्राप्तिकरात सवलत मिळवून देतात आणि हे लोक जुन्याच करप्रणालीची निवड अजूनही करतात.